Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. अक्कलकोट तालुक्याचे भीष्म पितामह कैलासवासी श्री सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. अक्कलकोट तालुक्याचे भीष्म पितामह दुधनी कृषी उत्पन्न बाजार प्र- समितीचे माजी संस्थापक सभापती, दुधनी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी श्री सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्त दुधनी येथे दोन ऑक्टोबर रोजी कैलासवासी सातलिंगप्पा म्हेत्रे साहेब यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळा अनावरण, रक्तदान शिबिर आणि कोरोना योद्ध्यांचा सन्मान इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट व दक्षिण सोलापूर तालुक्यातील तसेच कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यासह आळंद, अफजलपूर तालुक्यातील सर्व म्हेत्रेप्रेमी काँग्रेस कार्यकर्ते व युवकांनी उपस्थित राहून रक्तदानासारख्या पवित्र कार्यात सहभागी होऊन रक्तदान करावे असे आवाहन सभापती माननीय श्री प्रथमेश मालक म्हेत्रे यांनी केले. या प्रसंगी जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, अक्कलकोट तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष बाबासाहेब पाटील, शहराध्यक्ष मुबारक कोरबू यांनीही युवकांना रक्तदान कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. या प्रसंगी महिला शहराध्यक्ष सौ सुनीता हडळगी, नगरसेवक विकास मोरे, चंदन आडवितोटे, सद्दाम शेरीकर, रमेश स्वामी सर, सुनील खवळे, राहुल भकरे, धर्मराज गुंजले, राहुल मोरे, वशीम कुरेशी, शबाब शेख, मुस्तफा बळोरगी, बसवराज अळोळी, राजू पाटोळे, जगदीश हळगोदे, सुनील इसापुरे, रुद्रय्या स्वामी, सरफराज शेख, मृहादेव चुंगी, फारुख बबरची, सिद्धू म्हेत्रे, अभिजित आडवितोटे, विकी कोरे तसेच अक्कलकोट शहरातील सर्व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. सुभाष जोगदे, प्रमोद कडगाची, महादेव बरदाळ, आकाश अलोळी, संगुस्वामी, प्रवीण हिप्परगी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.